जय भीम. मी सतीश माळगे. आज या ठिकाणी Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं सामाजिक न्यायमंत्री सिरसाट साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे, कारण जे मागासवर्गीयांच्या स्कीम आहेत, मागासवर्गीयांच्या ज्या योजना आहेत, या योजनांच्या वरती इथल्या सामाजिक न्याय विभागाचे जे अधिकारी आहेत यांनी म्हणजे अपहार करून काही पैसे आपल्या घशात घातलेले आहेत. म्हणून मला वाटतं असाच एक अधिकारी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होता, तो दीपक घाटे नावाचा जो अधिकारी आहे यांनी सोलापूरच्या ठिकाणी मागासवर्गीयांची जे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे या शिष्यवृत्तीवरती डल्ला मारून ज्या शिष्यवृत्तीवरती आपले जे पैसे आहेत ते गिळंकृत करून त्याच्यावरती मला वाटतं SIT मार्फत कारवाई झाली आणि SIT मार्फत ज्यावेळेला चौकशी झाल्यानंतर तो दोषी आढळला आणि तो कळंब्यासारख्या ठिकाणी जेलमध्ये यांनी जेल भोगलेली आहे. असं असतानाही पुन्हा सामाजिक न्यायच्या विभागानं त्यांना पुन्हा कोल्हापूरसारख्या ठिकाणी आणून बसवलं आणि कोल्हापूर ठिकाणी आणल्यानंतर या महाशयांनी आपल्या LED जे दलित वस्तीमध्ये बसवलं जातं LED, या LEDच्या योजनेमध्ये या महाशयानं अपहार केला. संबंधित अपहाराबाबत काही संघटनांनी, पक्षांनी त्या सीओंच्याकडे तक्रार केली की या ठिकाणी अपहार झालेला आहे. त्या संदर्भात सीओनी आजपर्यंत मला वाटतं कुठलाही कारवाई केलेली नाही, कारण त्यामध्ये तो दोषी आढळलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचा अपहार केलेला हे सिद्ध झालेले असतानाही इथले कोल्हापूर जिल्ह्याचे जे सीओ आहेत यांनी कुठल्याही पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. आणि असं असताना जर मागासवर्गीयांचे पैसे अशा पद्धतीने जर अधिकारी जर हडपायला लागले तर तळागाळातील हा शोषित वंचित समाज हा पुन्हा मला वाटतंय ह्या प्रवाहात येणार नाही. आणि म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने या ठिकाणी आज सिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री सिरसाट साहेबांना निवेदन केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की आपण ह्या संबंधित अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई करावी, त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करावा, कारण त्यानं पैसे मागासवर्गीयांचे खाल्लेले आहेत म्हणून त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करावा, त्याच्यावरती फौजदारी दाखल करावी आणि संबंधित अधिकाऱ्यावरती कडक कारवाई करावी म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी केलेली आहे. संबंधित हे ज्या ह्या कार्यकर्त्यावरती जर ह्या अधिकाऱ्यावरती जर कारवाई नाही झाली तर आम्ही भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा आम्ही निवेदनाद्वारे दिले.